श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे भाद्रपदमध्ये भाद्रपद पौर्णिमा हे पिक्षुपत्रातला म्हणजे पितृपक्ष दिवस चालू झालेला असतो. पंधरा दिवस हे पूर्ण दिवस पंधरा दिवस जे असतात ते भगवंताने पितरांसाठी दिलेले असतात. आता भरपूर जणांचा असा गैरसमज आहे की जे पित्र येतात पृथ्वी तलावर ते आपल्याला त्रास द्यायला येतात, आपल्याला त्याच्यापासून काहीतरी दुखापत होते, काहीतरी त्रास होतो. तर तसं नाही, पित्र हे संतुष्ट होण्यासाठी त्यांचं त्यांचं मन संतुष्ट झालेलं नसतं, कोणाचं स्वप्न अपूर्ण राहिलं असतं, ते अधोगतीमध्ये गेलेले असतात. त्यांचा आशीर्वाद आणि त्यांना तृप्त करण्यासाठी हे पित्र पंधरा दिवस पृथ्वी तलावर आलेले असतात. त्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात त्यांची सेवा करायची आहे. आता सेवा कुठली करायची, दिवा कसा लावायचा, तुळशीला पाणी अर्पण करताना काय म्हणावं, सूर्याला जे जे अर्घ देतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता मी तुम्हाला सांगणार बघा, तर जे पितृस्तोत्र आहे ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणणार आता माझे तर सासू सासरे वारलेले नाही तर मी हे करू शकते का? तर हो, कारण की आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष लागलेला असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तीन पिढ्यांपर्यंत म्हणजे आपले सासू सासरे, आपले आजल सासू आणि आजल सासू, आजल सासू आणि आजल सासरे ती एक पिढी झाली, आपले सासू सासऱ्यांची दुसरी पिढी आणि आपली तिसरी पिढी. त्यामुळे तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष असतो. तर पितृदोषचे निवारण होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता सेवा कुठल्या कुठल्या कराव्या, काय काय उपाय कराव्या, तर आता मी तुम्हाला सांगते सेवा कुठल्या कराव्या. तर जर ज्यांचे सासू सासरे नाही पण वारले तरी त्यांनी काय करायचं आहे, जी मोठी अमावस्या येते बघा, तर ते पितृ अमावस्या येते, ते पितृ अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही इतर दिवशी तिथी वगैरे तुम्हाला माहीत नसेल तर पितृ अमावस्या येते त्यावेळेस तुम्हाला जे नैवेद्य आहे पूर्ण पोरीचा तो नैवेद्य तुम्हाला गोरणी करायची आहे, ते तुम्हाला घास ते पितरांना अर्पण करायचा आहे, त्यांना पाणी द्यायचं आहे. तर असं केल्याने सुद्धा पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो आणि तुम्हाला पितृस्तोत्र किंवा दत्तांचं मंत्र असं तुम्हाला रोज म्हणायचं आहे. याच्याने सुद्धा तुमचे पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात. आता पितृदोष काय असतो, तर पितृदोष म्हणजे ज्यांचं लग्न ठरत नाही, ज्यांना लग्नामध्ये खूप प्रॉब्लेम येतात, लग्न ठरत नाही, लग्नामध्ये प्रॉब्लेम येतात, काहीतरी संकट येतात घरामध्ये, सारखा आजार पण आपल्या घरामध्ये असतं किंवा एखादी स्त्री सारखी सारखी आजारी पडते, तर आणि समजा जर तुमचे काही कामं असतात आणि ते अडथळा म्हणजे कामांमध्ये भरपूर अडथळे येतात, काही पण कामं लग्नामध्ये अडथळे येतात, तर तुम्हाला पितृदोष आहे असं समजा समजायचं आहे. जर तुम्हाला हे कळत नसेल तर एखाद्या ब्राह्मणाला विचारा, ते सुद्धा तुम्हाला हेच सांगतील. तर आता मी तुम्हाला सांगते, तर पितरांची सेवा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर रोज सकाळी उठल्यानंतर हे पंधरा दिवस तरी तुम्ही रोज सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता अर्घ देताना सूर्य भगवानाला अर्घ ज्यावेळेस देतो त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला सूर्य भगवानांना सांगायचं आहे की हे जे पंधरा दिवस मी तुम्हाला पाणी अर्पण करत आहे हे मी माझ्या पितरांसाठी अर्पण करत आहे. जे कुठंही असतील माझे पित्र, जिथे कुठं असतील तर त्यांना सदगती म्हणजे त्यांची मुक्तता होऊ दे, त्यांना त्यांना तृप्त होऊ दे, त्यांचा आशीर्वाद आशीर्वाद मला मिळू दे, त्याच्यासाठी मी हे पंधरा दिवस मी माझ्या पितरांसाठी सेवा करणार आहे असं सूर्यभगवानाला सांगायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही पाणी अर्पण करणार तर त्या जो गडू असतो त्याच्यामध्ये तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे. थोडीशी काळी तीळ टाकून तुम्हाला सूर्याला अर्ध द्यायचा आहे. अर्ध देताना जे पाणी आपण खाली टाकतो सूर्याला, ते ते सूर्याला जे पाणी टाकतो तर तुम्ही टेरेसवर टाकत असणार तर ते पाणी टेरेसवर सुकून जाणार, पण तुम्ही गॅलरी वगैरेमध्ये टाकत असणार तर ते पाणी सुकत नाही, ते पायाखाली जातं. तर काय करायचं, एक बकेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये ते पाणी टाकायचं. सु तुळशी सोडून ते पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला टाकू शकता, तुळसला टाकायचं नाही. आणि आता ते अर्ध देताना म्हणजे सूर्याला ज्यावेळेस आपण पाणी देतो त्यावेळेस तुम्हाला ओम सूर्य ओम ऋण सूर्याय नमः, ओम ऋण सूर्याय नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि ते पाणी अर्पण करून टाकायचं आहे आपल्या पितरांसाठी. आणि दुसरं म्हणजे बघा, ज्या म्हणजे काय होतं, ज्या वेळेस आपण पितरांना पाणी देतो आणि ते पाणी खाली सांडलेलं असतं आणि ते पाणी वंडाळ म्हणजे ओंडाळून जात नाही का, तर आपल्याला दोष लागतो त्याच्यापासून. पुण्य तर लागतच नाही पण आपल्याला दोष लागतो, त्यामुळे त्या पाण्याला सुद्धा आपल्याला ओंडाळायचं नाही. आणि दुसरं कारण म्हणजे आता तुम्हाला एक सांगते, ज्या वेळेस आपण तुळशीला पाणी अर्पण करतो तर तुळशीला पाणी अर्पण झाल्यानंतर भरपूर स्त्रियांच्या भरपूर स्त्रिया काय करतात, तुळशीचे पत्ते तोडतात, पानं तोडतात. तर हे दोष लागण्यासारखं आहे. तुळशी ही सौभाग्य देणारी, आपले सौभाग्य प्राप्त करून देणारी आहे, त्यामुळे तुळशीचे पानं सुद्धा स्त्री कधीच तोडत नाही. तर भले तुम्ही पुरुषांना कुणालाही सांगू शकतात पण तुळशीचे पाने स्त्रीने कधीच तोडू नये. आणि दुसरं तुम्हाला आता तिसरं तुम्हाला सांगते, जर तुमच्या तुमच्याने हे सगळं नाही झालं, तुम्हाला शक्य नाही, तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, रोज देवपूजा करताना तुम्हाला भगवान शिवाची सुद्धा आराधना करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये छोटीशी पिंड असेल तर त्या पिंडीवर तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. नमः शिवाय नमः शिवाय असा मंत्र म्हणून ते पाणी अर्पण केलं तरी सुद्धा तुमचे जे पित्र असते ते संतुष्ट होतात, कारण की भगवान शिव हे पितरांचे देवता आहे. आणि भगवान शिवांची जर आपण आराधना केली, त्यांची पूजा केली, मंदिरात जाऊन त्यांची आराधना केली तरी सुद्धा आपले संतुष्ट होऊन पित्र आपले संतुष्ट होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. आणि त्यांचा आशीर्वाद हा कुलदेवीप्रमाणे असतो. जशी आपली कुलदैवत आपले ऐकते, आपलं देवसुद्धा तुमचं ऐकत नसेल पण जेवढी आपली कुलदैवत आणि आपले पित्र ऐकतात तेवढं त्यांचा आशीर्वाद एवढा मिळतो की आपला परिवार, आपला मुलं बाळं हे सुखी राहतात. त्यांच्या जीवनामध्ये जे काही अडचण येतात त्यांचं निवारण होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं घर हे सुख शांतीने नक्कीच नांदतं. आता तुम्हाला सांगते दुसरं म्हणजे बघा, जर तुम्हाला भरपूर प्रमाणात पितृत्रास असेल तर कसा ओळखावा. आता तुम्हाला भरपूर प्रमाणात पितृत्रास असेल तर जर तुम्हाला पैसे पुरत नसेल, तुमच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होत असतील किंवा तुमचे ल-, ज्या मुलांचे लग्न ठरत नसेल, मुलींचे लग्न ठरत असेल, आलेला घास तोंडाजवळ आलेला घास निसटून जात असेल तर तुम्ही काय करायचं आहे, पितृस्तोत्र वाचायचं आहे. पितरांना पितरांना तुम्हाला आता हे पंधरा दिवस आहे, यामध्ये पितरांची भरपूर प्रमाणात सेवा करायची आहे. बघा तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला त्याचा फायदा सुद्धा होईल, लाभ सुद्धा होईल. तुमचा जे तुमचे गेलेले व्यक्ती आहे, तुमच्या घरातले जे गेलेले व्यक्ती आहे त्यांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त सुद्धा होईल. आणि आता दुसरं म्हणजे काय करायचं आहे, रोज रोज तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपण दरवाजा उघडतो, दरवाजा उघडण्याच्या अगोदर आपले जे पित्र असतात पंधरा दिवस आपल्या दारापुढे बसलेले असतात. कारण की जे पित्र लोक आहेत तिथं पाण्याची कमतरता आहे, तिथं पाणी नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या पित्रांना पाणी सुद्धा अर्पण करायचं आहे. ज्या वेळेस आपला आपला दरवाजा उघडतो त्या ठिकाणी आपले पित्र असतात, तिथं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. थोडंसं पीठ पीठ असतं पा म्हणजे गव्हाचं पीठ आजूबाजूला थोडं थोडं टाकायचं आहे. त्याच्याने आपले जे पित्र असतात ते संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांना पिंडदान ज्यावेळेस करतो त्यावेळेस पिंडदानची गरज सुद्धा पडत नाही जर त्यांना पाणी अर्पण आपण जर केलं तर. आता तुम्हाला त्याच्यातलं दुसरं सांगणार आहे पंच ह्या पंच महायज्ञ. आता पंच महायज्ञ कसं करावं तर रोज काय करायचं, ज्या वेळेस बघा पूर्वीची लोक करत होतं करत होती तर त्यांच्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता राहत नव्हती. धनधान्य वगैरे संपूर्ण त्यांच्या घरामध्ये राहत होतं, ते सुखी राहत होते, कधी कोणाला अटॅक येत नव्हता, ॲक्सिडेंट होत नव्हता. तर का का होत नव्हता बरं? आपल्या आजी वगैरे असतील बघा ते करत होत्या. तर पंच पंच महायज्ञ कसं करायचं, प्रा पाच प्रकारचं असतं. सकाळी उठल्यानंतर आपण चहा वगैरे करतो, थोडीशी चहा गॅसला नैवेद्य अर्पण करायचा. आपण घरामध्ये टिफिन करतो तर त्याच्यातलं थोडंसं नैवेद्य गॅसला अर्पण करायचा. नंतर थोडंसं तूप असेल ते तूप टाकायचं किंवा तुम्ही ज्या मुंग्या असतात तुमच्या घरामध्ये काळ्या, त्या मुंग्यांना तुम्हाला थोडीशी साखर पीठ अर्पण करायचं आहे. किंवा तुम्हाला कावड्याला थोडंसं पंधरा दिवस तुम्हाला थोडासा भात टाकायचा, त्या भात बिगर मिठाचा करायचा आणि बिगर मिठाचा टाक करून त्याच्यावर थोडासा दही टाकायची. दही टाकून तो भात तुम्हाला टेरेसवर ठेवायचा आहे. भलेही कावळा नाही आला, दुसऱ्या चिमण्या खाल्ल्या तरी चालतील, पण असं तुम्ही पंधरा दिवस करून बघा, तुम्हाला खूप चांगला असा अनुभव सुद्धा येईल आणि तुमचं घर हे सुख व शांतीने नांदेल. पितरांचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. आता त्याच्यातला तुम्हाला दुसरं सुद्धा सांगणार आहे मी की काय काय करायला पाहिजे. भरपूर अशी सेवा आहे पितरांची जी तुम्हाला करायला करायला पाहिजे. बघा ह्या पंधरा दिवसामध्ये ब्रह्मतत्वाचं पालन सुद्धा करायचं आहे. मांस खायचं नाही, मदिरा करायचा नाही, उग्र बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, सगळ्यांना चांगल्या भावनेने आपण बघायचं आहे. काय सांगता येतं कुठल्या रूपात आपले पित्र आपल्या घरामध्ये प्रवेश करतील तर त्या त्या म्हणजे आपले पित्र समजून, आपल्या गेलेला व्यक्ती समजून आपल्याला त्याची आपल्या घरामध्ये जो व्यक्ती येतो येतो त्याची आपल्याला सेवा करायची आहे. त्याला काहीतरी खायला द्यायचं आहे, चहा नाही तर पाणी असं काहीतरी देऊन तुम्हाला त्याला संतुष्ट करून आपल्या घराच्या बाहेर पाठवायचं आहे. आता दुसरं तुम्हाला सांगते पितरांची शांती किंवा पितरांना आता पितरांसाठी तुम्हाला सांगणार आहे. तर जी अमावस्या येते बघा, तर ते अमावस्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे आता मी तुम्हाला सांगणार की जर तुमचे पित्र बघा आता रोज तुम्हाला काय करायचं आहे, आता पितृपक्ष चालू आहे तर पंधरा दिवसपर्यंत तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तिळीचं तेल टाकू शकता, मोहरीचं तेल टाकू शकता, नाही हे सगळे तेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही साधं तेल सुद्धा टाकू शकता. त्याच्यात लांब वाट ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं तीळ टाकायची आणि तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. असं तुम्हाला पंधरा दिवस करायचं आहे. तुमचं जे पित्र असतात ते संतुष्ट होतात आणि तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. आता दिवा कसा लावावा तर ज्या वेळेस तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जाणार तर तुमच्या डाव्या हाताला, तुम्ही घरामध्ये येणार तर तुमच्या उजव्या हाताला असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. समजलं असेल तुम्हाला बघा आता मी सांगितलेलं.
तर अशा प्रकारे तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुमच्या पितरांची भरपूर प्रमाणात तुम्हाला सेवा करायची आहे, त्यांना संतुष्ट करायचं आहे, त्याचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळून मिळाय मिळण्यासाठी तुम्हाला हे संपूर्ण करायचं आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.